जे जगणं तुमचं नाही त्यात जगत राहणं म्हणजे दररोजचं मरण आहे. आपण सगळे आयुष्य जगत असतो, पण हे खरंच आपलं आयुष्य आहे का, हा प्रश्न फार थोडे लोक स्वतःला विचारतात. कधी कधी आपण नातेसंबंध, जबाबदाऱ्या, समाजाच्या अपेक्षा किंवा आर्थिक गरजांमुळे असं काहीतरी जगत राहतो जे खरं तर आपल्याच अस्तित्वाला नाकारतं. मानसशास्त्र सांगतं की आपल्यासाठी योग्य नसलेल्या जीवनशैलीत अडकून राहणं म्हणजे मानसिक थकवा, नैराश्य आणि आत्मगमावलेपणाचं आमंत्रण आहे. या लेखात आपण मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत की जे जीवन आपलं नाही त्यात अडकून राहणं याचे मानसिक परिणाम काय होतात, याची कारणं कोणती आणि त्यातून सुटका कशी मिळवता येते. आपलं नसलेलं जीवन म्हणजे नेमकं काय? परकीय अपेक्षांचं ओझं. लहानपणापासूनच आपल्यावर पालक, समाज, धर्म, संस्कृती यांच्या अपेक्षांचं ओझं टाकलं जातं. उदाहरणार्थ, डॉक्टरच व्हावं, लग्न झालं की असंच वागावं, पुरुष रडत नाहीत, स्त्रियांनी त्याग करायचाच असतो. या साच्यात अडकून अनेकजण स्वतःचा आवाज हरवून बसतात. जे आयुष्य आपण स्वतः निवडलेलं नाही तेच आपल्याला जगायला लागलं तर तो एक प्रकारचा मानसिक कारावास असतो. फॉल्स सेल्फ आणि ट्रू सेल्फ, डोनाल्ड विनिकॉट यांचा सिद्धांत. प्रसिद्ध मानसशास्त्रज्ञ डोनाल्ड विनिकॉट यांनी मांडलेला ट्रू सेल्फ आणि फॉल्स सेल्फचा सिद्धांत इथे लागू होतो. ट्रू सेल्फ म्हणजे आपल्या मूळ भावना, ओळख, आवडीनिवडी. फॉल्स सेल्फ म्हणजे समाजासाठी किंवा सुरक्षिततेसाठी तयार केलेलं खोटं रूप. जेव्हा फॉल्स सेल्फमध्ये आयुष्य अडकतं तेव्हा मानसिक खोटेपण, चिंता आणि ओळख गमावलेपण येतं. मानसिक परिणाम, दररोजचं मरण म्हणजे नेमकं काय? आत्मसाक्षात्काराचा अभाव. आपण कोण आहोत, आपल्याला काय हवंय हे जर सतत दाबलं जात असेल तर आपल्या स्वचा गळा घोटला जातो. हे दररोज स्वतःलाच हरवणं म्हणजे मानसिक मृत्यूच. नैराश्य आणि अस्वस्थता. हार्वर्ड मेडिकल स्कूल यांच्या संशोधनानुसार आपण आपल्याला आवडती नोकरी, नातं किंवा जीवनशैली निवडू शकत नसल्यास नैराश्य येण्याची शक्यता दुपटीने वाढते. सकाळी उठताना एक निरुत्साह, कोणतीही गोष्ट मनापासून न करणं, सतत चिडचिड हे संकेत आहेत की आपलं आतलं अस्तित्व तुटत चाललंय. डिसिजन फॅटिग आणि चिंता. जेव्हा सतत इतरांचं समाधान करावं लागतं तेव्हा मानसिक थकवा येतो. त्याला डिसिजन फॅटिग म्हणतात. आज काय बोलायचं, काय वागायचं, काय लपवायचं, या सगळ्या गोष्टी नकळत मनावर दडपण टाकतात. आयुष्यातील असंतुलन. मॅस्लोच्या हायरार्की ऑफ नीड्सनुसार जर आपल्याला स्वतःचं आयुष्य जगण्याची मुभा नसेल तर आपण कधीही सेल्फ ॲक्च्युलायझेशन म्हणजेच पूर्णता गाठू शकत नाही. परकं आयुष्य का जगतो आपण? सुरक्षिततेचा भ्रम. खोटं जीवन जगण्यात एक प्रकारचं सुरक्षिततेचं भासमान असतं. उदाहरणार्थ, सरकारी नोकरी तरीही समाधान नाही, लग्न टिकलेलं पण आत्मिक नातं नाही, पैसा आहे पण मन मोकळं नाही. ही सुरक्षितता तात्पुरती असते, पण अंतर्मनात भीती आणि अस्वस्थता वाढतच जाते. इतरांचा अपेक्षा भंग नको.
आई वडिलांचं मन मोडायचं नाही, लोक काय म्हणतील, मुलांच्या भविष्यासाठी, या कारणांनी आपण आपलं मन मारत राहतो. आत्मसंशय, सेल्फ डाऊट. आपल्यात बदल घडवून आणण्याची ताकद आहे हेच अनेकांना वाटत नाही. माझं काय खरं होणार? मी नवीन काही करू शकतो का? या प्रश्नांनीच आपला आत्मविश्वास मोडतो. मानसशास्त्रीय उपाय. स्वतःचं जीवन पुन्हा निवडणं. स्वचिंतन, सेल्फ रिफ्लेक्शन. थॉमस मॅटॉन नावाच्या गहन विचारवंताने म्हटलेलं आहे, "People may spend their whole lives climbing the ladder of success only to find, once they reach the top, that the ladder was leaning against the wrong wall." म्हणूनच वेळोवेळी स्वतःला विचारायला हवं, मी जे करत आहे ते माझं आहे का? मला यातून समाधान मिळतंय का? मी जे नाही ते दाखवत तर नाही ना? मानसिक थेरपी आणि सल्लागारांची मदत. नवीन दृष्टिकोनासाठी सायकोथेरपी उपयोगी ठरते. C B T, cognitive behavioural therapy, Gestalt therapy आणि एक्झिस्टेन्शियल थेरपी यांसारख्या पद्धती विचारसरणी बदलण्यासाठी मदत करतात. छोटे बदल, मोठा फरक. आयुष्यातला छोटा बदलसुद्धा तुम्हाला तुमच्याजवळ परत आणू शकतो. उदाहरणार्थ, ज्या गोष्टी आवडतात त्या पुन्हा करायला सुरुवात करा. संगीत, लेखन, भटकंती. नकार देण्याची कला शिका. जे नातं तुमचं नाही त्यातून हळूहळू मोकळं व्हा. स्वतःसाठी जागा निर्माण करा. तुमचा स्वतःचा कोपरा असावा, जिथे तुम्ही तुमचं खरं रूप बिनधास्तपणे जगू शकता. दिवसातून तीस मिनिटं मी कोण आहे याचा शोध घ्या. मेडिटेशन, डायरी लेखन, स्वतःशी संवाद साधा. प्रेरणादायी कथा. अनुराधा, डॉक्टर नव्हे, लेखिका. अनुराधा ही पुण्यातील एका नामांकित कुटुंबातील मुलगी. घरात सगळे डॉक्टर, त्यामुळे तीही डॉक्टर झाली. पण आठ वर्ष प्रॅक्टिस करूनही तिचं मन शांत नव्हतं. तिला लहानपणापासून लेखनाची आवड होती, पण ती नेहमी दबली गेली. एक दिवस तिने ठरवलं, बस, आता दुसरं कुणाचं नव्हे, माझंच जीवन जगायचं. तिने प्रॅक्टिस कमी केली, मास्टर्स इन लिटरेचर केलं आणि आज ती एक प्रसिद्ध लेखिका आहे. मी दररोज मरत होते, पण आता प्रत्येक दिवस जगते, असं ती सांगते. जे जीवन तुमचं नाही त्यात अडकून राहणं म्हणजे दररोज स्वतःचं मरण आणि यातून बाहेर येणं ही मानसिक पुनर्जन्माची प्रक्रिया आहे. प्रत्येक व्यक्तीच्या आत एक खरा स्व असतो, त्या स्वला जगण्याची परवानगी द्या. शेवटचा विचार. खरं आयुष्य सुरू होतं तेव्हा, जेव्हा तुम्ही स्वतःला परवानगी देता आपलं असलेलं जीवन जगण्याची. हाच तुमचा पुनर्जन्म असू शकतो, मानसिक, वैचारिक आणि अस्तित्वाच्या पातळीवर. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा.
मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी नऊ एक तीन सात तीन शून्य शून्य नऊ दोन नऊ या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तुर्तास धन्यवाद.